श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आज एक अद्भुत मंत्र आपण पाहणार आहोत ऐकणार सुद्धा आहोत हा मंत्र तुम्ही घरात लावल्यास त्याची पवित्र कंपने सर्व घराच्या कानाकोपऱ्यात पसरतात आणि आपल्या घराची शुद्धी होते घरातील नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते आपल्याला अवघड वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होऊन जातात मंडळी या सर्व गोष्टींचा अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे ना तर मग आजचा हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा चुकूनही ह्या मंत्राकडे कानाडोळा करू नका स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा मंत्र घरामध्ये लावा मंडळी जेव्हा तुम्हाला सर्व बाजूंनी निराशा मिळते तेव्हा मन नाराज होते आणि कोणतेही काम करण्याची इच्छाच होत नाही जर तुम्ही या समस्येला सामोरे जात असाल तर तुम्ही योग्य व्हिडिओवरती आला आहात हा मंत्र तुमचे नशीब कायमचे बदलवून टाकेल मंडळी तुम्ही हे खरे ऐकत आहात तुमचा वेळात वेळ काढून फक्त पंधरा मिनिटे हा मंत्र ऐका विश्वास ठेवून हा मंत्र ऐकून बघा हजारो लोकांचे नशीब या मंत्राने बदलले आहे आता तुमची वारी आहे मंडळी पैसा कमवण्यासाठी फक्त कष्टाची गरज नाही तर आपले कष्ट करण्यासाठी योग्य ऊर्जेचीही गरज असते तर ती ऊर्जा मिळवण्यासाठी हा मंत्र तुम्हाला मदत करतो बराच वेळा आपण बघतो की काही लोक कमी मेहनत करूनसुद्धा हजारो लाखो रुपये मिळवतात पण बरेचसे लोक असे आहेत ते दिवसरात्र कष्ट करूनसुद्धा त्यांच्या हातात पैसा टिकत नाही यात फक्त एकच फरक आहे की हा मंत्र तुमची ऊर्जा बदलतो तुमच्या कष्टाला लवकर फळ देतो तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतो मंडळी हा मंत्र दुर्लक्षित करू नका कारण हा मंत्र दत्त अवतारी श्री स्वामी समर्थांचा आहे जर खऱ्या मनाने श्रद्धा ठेवून तुम्ही हा मंत्र ऐकला तर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमचे भाग्य कसे बदललेले आहे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत चाललेल्या आहेत तुमच्यावरील संकटे दूर होत आहेत मंडळी मंत्रातील हे शब्द फक्त शब्द नाहीत तर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे नशीब समजा स्वामींच्या कृपेने हा मंत्र तुमच्या समोर आला आहे मंडळी आता फक्त अडचण अशी आहे की हा मंत्र तुम्ही पूर्ण श्रद्धेने ऐकाल की इतर गोष्टींप्रमाणे या मंत्राकडे दुर्लक्ष कराल तर आता लाभ मिळवायचा की गमवायचा हे तुमच्या हातात आहे जर तुम्हाला खरोखर खूप सारी संपत्ती समृद्धी आणि आनंद मिळवायचा असेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून नक्की ऐका मंडळी खऱ्या मनाने हा मंत्र ऐकून तर पहा या मंत्राच्या शेवटी चमत्कार तुम्हाला जाणवेल त्यामुळे शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत राहा तुमच्या डोक्यावरील कर्ज नष्ट होईल तुम्हाला जॉब मिळेल नोकरीत प्रमोशन भेटेल तुमच्या समस्या क्षणार्धात सुटू लागतील तुमचे भविष्य सोन्यासारखे उजळेल तुमच्या आयुष्यात अनेक अशा पॉझिटिव्ह गोष्टी घडू लागतील जेणेकरून तुमचे भले होईल आणि तुमची सर्व संकटांपासून मुक्ती होईल तुमची सर्व कामे बनू लागतील तुम्हाला यश मिळेल मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी काम करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम स्वामी समर्थ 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 ओम स्वामी